जिल्हा सामान्य रुग्णालयात एका मृतकाचे शवविच्छेदनापूर्वीच त्यांच्या नातेवाईकांनी शवविच्छेदन रोखले. ते कारण म्हणजे पोटाला टाके असल्याचं संशय व्यक्त करून चक्क किडनी काढल्याचा आरोप करण्यात आला. आता पुन्हा कुणबी समाज मंडळ वतीने जिल्हाधिकारींना निवेदन सादर करण्यात आलेलं आहे, आरोप करण्यात आलेला आहे जिल्हा सामान्य रुग्णालय प्रशासनावर. तर दुसरीकडे आमच्या वतीने येथीलच प्रभारी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर मोरे यांना विचारणा केली असता त्यांनी या आरोपाचे खंडन केलेलं आहे. चौकशी नेमण्यात आलेली आहे, मात्र या चौकशीत काय स्पष्ट होणार ते सुद्धा आता पाहणे गरजेचं होणार आहे.
पायाला जखम मात्र पोटाला टाके कसे, असा प्रश्न उपस्थित. मृतकाचे शवविच्छेदन रोखल्याचा प्रकार 2 दिवसांपूर्वी जिल्हा सामान्य रुग्णालयात घडला होता. मंगरूळ चव्हाडा नांदगाव खंडेश्वर येथे राहणारे 38 वर्षीय पुरुषोत्तम सुरेश चौधरी यांचा एक महिन्याआधी दुचाकी अपघात घडला होता. त्या अपघातात त्यांच्या पायाला किरकोळ मार लागल्याने उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे दाखल केले होते. या दरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याने शवविच्छेदनपूर्वी त्यांच्या पोटाला टाके दिसून आल्याने नातेवाईकांनी संशय व्यक्त केला. किडनी काढल्याचा थेट आरोप डॉक्टरांवर करण्यात आला होता. संताप व्यक्त करून शवविच्छेदन काही वेळांसाठी रोखण्यात आले. यावेळी काही वेळांनी नातेवाईकांची समजूत काढून शहर पोलिसांच्या देखरेखीत इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आले असता आता बावणे कुणबी समाज मंडळ वतीने 1 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकाऱ्यांकडे डॉक्टरांची तक्रार करण्यात आली. मृतकाची किडनी काढून अवयव चोरी तस्करीचे रॅकेट असा आरोप निवेदनात करण्यात आला. प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची यावेळी मागणी करण्यात आली. यावर आमच्या प्रतिनिधीने जिल्हा प्रभारी शल्य चिकित्सक डॉक्टर प्रीती मोरे यांना विचारले असता त्यांनी आरोपाचे खंडन केले. असा कोणताही प्रकार जिल्हा सामान्य रुग्णालयात होत नाही. या प्रकरणाची वैद्यकीय बोर्डमार्फत चौकशी सुरू असल्याची प्रतिक्रिया आमच्या विदर्भ मतदारकडे स्पष्ट केली.
नाही, हे आरोप खोटं आहे, कारण इन कॅमेरा PM झालेला आहे आणि जिल्हा सामान्य रुग्णालय इथे असला कसलाही प्रकार होत नाही. इन कॅमेरा PMमध्ये त्याच्या दोन्ही किडनी आतमध्ये, शरीराच्या आतमध्येच होत्या. हा रुग्ण आपल्याकडे मृतक जो आहे पुरुषोत्तम सुरेश चौधरी, हा आपल्याकडे दिनांक 24 जूनला भरती झाला होता पायाला दुखापत झाल्यामुळे. त्याच्यावरती 28 जूनला टिबिया प्लेटिंग आणि इलियाक क्रेस्ट बोन ग्राफ्टिंग अशा प्रकारची शस्त्रक्रिया करण्यात आली होती, ऑर्थोपेडिक शस्त्रक्रिया करण्यात होती. ही जी शस्त्रक्रिया आहे, इलियाक क्रेस्ट बोन ग्राफ्टिंगचा तो स्कार आहे जो तो दिसतोय तो, आणि हा स्कार काही किडनी काढल्याचा नाही आहे, हे चुकीचं आहे पूर्णतः.
ह्या प्रकरणाची वैद्यकीय बोर्डामार्फत, आपले जे सिनियर बोर्ड आहे त्याच्यामार्फत चौकशी चालू आहे. त्यामुळे ते कुठे कुठल्या प्रकारे काय त्याच्यामध्ये आढळतं आहे ह्याचा एक अहवाल बनवून त्याच्यासाठी चौकशीचा जो अहवाल आहे आम्ही आमचे जे वरिष्ठ कार्यालय आहे त्यांना सबमिट करणार आहोत. कारवाईसाठी आम्ही वरिष्ठ कार्यालयात सादर करणार आहोत. चौकशी अंती जर का जे कोणी दोषी आढळले तर त्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
उत्तम चौधरी. टोंगायचंच लागलं होतं, फक्त ते टोंगायापासूनच मार होता, बाकी कुठंच नव्हता. आणि इथं हड्डी आधीच काढली होती. म्हणजे दुखते जशी जशी सुंगी उतरे तशी तशी सांगे. मला 10-15 मध्ये होती मी, डुकरं दुखते बाई दुखते बाईच करे. म्या विचारलं डॉक्टरले, मला म्हणे तुम्हाला काही समजत नाही, तुम्ही अनाडी आहे, असं आहे तसं आहे, असंच करून हुडवे.
तुम्ही होते का तिथं?
मी स्वतःच होती ना.
कॅमेरामॅन सागर ताळेसह राजेश शृंगारे, पात्रा, Vidarbha Matadar, Amravati.